Ramakrishna Hari. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बघा, पाहता पाहता 2025 हे वर्ष संपतच आलेलं आहे. आता सगळ्यांना कुतूहल असणार आहे, सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न असणार आहे की 2026 म्हणजेच येणारं पुढचं वर्ष हे आता माझ्यासाठी कसं असणार आहे, कसं जाईल, ह्या वर्षी अर्धवट राहिलेले कामे आता तरी पूर्ण होतील का? आणि विशेष करून आता मीन राशीसाठी तर शनीच्या म्हणजे साडेसातीचं दुसरं चरण चालू झालेलं आहे. आत्ताच तुम्हाला बऱ्यापैकी या 5-6 महिन्यामध्ये अनुभव आलेले असतील, त्यामुळं नक्कीच शारीरिक त्रास, आर्थिक अडचणी वगैरे काही गोष्टींचा सामना तुम्ही करत असणार आहात. तर बापरे, पुढचं वर्ष कसं असणार आहे हे आता सगळ्यांना भीती असणार आहे. तर एकच तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की आपले कर्म चांगले ठेवा, म्हणजे शनी महाराज आपल्यावर प्रसन्न राहतील. आणि 2026 हे वर्ष आता तुमच्यासाठी कसं असणार आहे ते आता आपण विस्तारित स्वरूपामध्ये पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर मला तुम्ही एक गोष्ट सांगा, तुम्ही माझे व्हिडिओ पाहता परंतु तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात, तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करा. म्हणजे जशी तुम्हाला माहिती उपयोगात तुम्ही आणणार आहात तुमच्या आयुष्यामध्ये, तसंच इतरांनाही त्या माहितीचा उपयोग होऊ दे, एवढीच साधी माझी इच्छा आहे. आणि अजून एक म्हणजे तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर नक्कीच खालील दिलेल्या क्रमांकावर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. आणि हो, या पूर्ण माहितीमध्ये पुढच्या वर्षी नेमकं तुम्ही कोणती गोष्ट अनुभवणार आहात, नेमकं कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. त्यामुळं आपण राहणार आहोत कनेक्टेड, लक्षात घ्या. आता बघूयात आपण मीन राशीसाठी हे वर्ष कोणते चमत्कार आणणार आहे, कोणत्या गोष्टी घडवणार आहे. तर बघा, कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही खूप शांत दिसता परंतु आतून तुम्ही तुटत असता, असं तुम्ही कधी अनुभवलंय का? का अनुभवत आहात अशा गोष्टी? कधी तुमचं आयुष्य पुढे जातंय असं तुम्हाला दिसत आहे परंतु तुमचा आत्मा मात्र मागे राहत आहे, असं पण तुम्हाला कधी वाटलंय का? तर मीन राशीच्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, 2026 हे जे वर्ष आहे ना, ते फक्त भविष्य बदलण्याचं नाही आहे, तर ते तुम्ही स्वतःला पुन्हा घडवण्याचं आहे, स्वतःला पुन्हा शोधण्याचं आहे. एक आध्यात्मिक क्रांती घडवायचं हे 2026 वर्ष आहे मीन राशीसाठी, लक्षात घ्या. कारण शनीची साडेसाती या वर्षी तुमच्या जीवनामध्ये अशी परिस्थिती निर्माण करणार आहे की तुमचे आयुष्य एका नवीन तत्वज्ञानाकडे वळणार आहे. काही गोष्टी ज्या आज तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या वाटतात ना, तर त्याच उद्या तुमच्यासाठी अर्थहीन होणार आहेत. त्या गोष्टीचा काही अर्थच राहणार नाही, काही महत्त्वच असणार नाही आहे. आणि काही अशा व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येतील की ज्यांच्याकडे तुमच्या भविष्याचा खरा दरवाजा आहे. अचानकपणे अनपेक्षितरित्या अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील आणि त्यामुळे तुमचं भविष्य हे बदलणार आहे.
शेवटी मी तुम्हाला एक सांगणार आहे गुपित मंत्र, जो तुम्हाला साडेसातीच्या प्रभावातून केवळ सुरक्षितच नाही तर अधिक शक्तिशाली बनवेल. कारण पुढचं जे तुम्ही माहिती ऐकणार आहात, प्रेडिक्शन ऐकणार आहात, ते तुम्हाला फक्त ऐकायचं नाही आहे, तर तुम्हाला ते अनुभवायचं आहे. तर 2026 हे मीन राशीसाठी कसं असणार आहे ते आता आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर गुरु महाराज नेमकं तुमच्या आयुष्यामध्ये काय गोंधळ घालणार आहेत? तर बघा, 2 जून 2026 ला गुरु महाराज हे मिथुनेतून जाणार आहेत आणि कर्केमध्ये प्रवेश करणार आहेत. म्हणून मीन राशीसाठी पाचव्या भावामध्ये ते सक्रिय राहणार आहेत आणि याच भावामध्ये सर्जनशीलता, प्रेम, संतती, इंटेलिजन्स, स्पर्धा आणि स्वतःला मांडण्याची क्षमता या गोष्टींचा विचार केला जातो. तर गुरु महाराज तुम्हाला वाढ आणि विस्तार देणारे ग्रह आहेत. तो जेथे बसतो तिथेच त्याचं क्षेत्र तो वाढवतो. गुरु तुमच्या मनाला दिशा देणार आहे. जिथे अडथळे होते तिथे मार्ग आणि उपाय देणार आहेत. तुमच्या कलेतून, भावनेतून आणि विचारांमधून तुमची एक नवीन ओळखच तुम्ही निर्माण करणार आहात. जे कोणी कलाकार असतील, लेखक असतील, स्पीकर असतील, आध्यात्मिक क्षेत्र असतील, काउन्सिलिंगमध्ये काम करत असतील, तर त्यांना या सर्व क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळणार आहे. संततीविषयी आनंदी वार्ता समजतील. प्रेमसंबंध अजून मजबूत होणार आहेत. तुम्हाला तुमचे सोलमेट भेटण्याची शक्यता आहे, जे कोणी सिंगल आहेत त्यांच्यासाठी. स्पर्धा परीक्षेमध्ये अनपेक्षितरित्या यश पण मिळणार आहे. तुम्ही चर्चित होण्याची शक्यता आहे, परंतु भावनिक होऊन तुम्ही ओव्हर रिॲक्ट करू शकतात पुढच्या वर्षी. प्रेमामध्ये अति अपेक्षा करणं टाळलेलंच बरं पडणार आहे तुम्हाला. क्रिएटिव्ह कामामध्ये अनिश्चितता दिसेल तुमच्याकडून, कारण तुम्ही थोडेसे द्विधावस्थेमध्ये असणारे आहात. जलराशी असल्यामुळे तुम्हाला निर्णय घेताना नेहमी प्रॉब्लेम होतात आणि सतत दिशा बदलत राहणार आहे तुमची पुढच्या वर्षी. तुम्हाला लक्षात येणार नाही की नेमकं मी कोणती गोष्ट करू ते. तुम्ही तुमच्या भावना नियंत्रण ठेवायला पाहिजे. तुमची कला तुम्हाला पुढे नेणार आहे. नक्कीच काम करू शकतात. जे कोणी कलाक्षेत्रामध्ये आहे त्यांना तर खूप वाव आहे पुढच्या वर्षी. आता बघू मी शनी महाराज नेमकं तुमच्या आयुष्यात काय फळ देणार आहे ते. शनी महाराज तुमच्या लग्नामध्ये म्हणजेच तुमच्या पहिल्या भावात असणार आहेत आणि त्यामुळे तुमची स्वतःची ओळख, व्यक्तिमत्व, शरीर, जीवनाची दिशा या गोष्टींमध्ये नक्कीच तुम्हाला परिणाम पाहायला मिळणार आहेत पुढच्या वर्षी. दुसरा टप्पा एवढा का महत्त्वाचा आहे बघा साडेसातीचा. प्रत्येकांना साडेसाती सुरू झाल्यानंतर आणि शेवटचे जे टप्पे आहेत ते एवढे परिणामकारक नसतात जेवढा हा दुसरा टप्पा असतो. त्यामुळे आपण जास्तीत जास्त काळजी या टप्प्यामध्ये, या 2.5 वर्षामध्ये घ्यावी लागते.
कारण पहिला टप्पा तुम्हाला नेहमी अडचणी दाखवत असतो साडेसातीचा, दुसरा टप्पा तुम्हाला त्या अडचणींशी लढण्याची क्षमता निर्माण करत असतो आणि तिसरा टप्पा तुम्हाला परिणाम देत असतो. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. शनी महाराज तुमच्या जीवनामध्ये दिशा बदलत आहेत, पण दबावातून. तुम्हाला यावर्षी अचानकपणे आरोग्याची समस्या निर्माण होतील, त्यामुळे तुम्ही आरोग्याची काळजी घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. मानसिक ताण पण वाढण्याची शक्यता आहे, कारण मीन राशीचे लोक थोडंसं जलराशी असल्यामुळे मानसिक जे त्यांचं मन आहे ते चंचल असतं, द्विधावस्थामध्ये असतात, त्यांना निर्णय घेता येत नाहीत लवकर, मग त्यामुळे मानसिक दबाव थोडासा असतोच त्यांच्या स्वभावामध्ये, पण अजून पुढच्या वर्षी वाढण्याची शक्यता आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील, ते नक्कीच करा. मेडिटेशनचा, अध्यात्माचा तुम्ही यूज करू शकता तुमच्या आयुष्यामध्ये. काही नाती किंवा काम तुम्हाला सोडावे लागू शकतात, परंतु जीवनाची नवीन दिशा पण तुम्हाला सापडणार आहे. तुमच्या आत्मविश्वासामध्ये भरभरून वाढ झाल्याची तुम्हाला दिसून येईल. मन तुमचं स्थिर राहणार आहे, कर्माची गाठ सुटेल, आध्यात्मिक शक्ती पण वाढणार आहे. जणू एखाद्या सैनिकाला युद्धात पाठवण्याआधी जसं प्रशिक्षण दिलं जातं ना, अगदी तसंच शनी महाराज तुमच्यावर काम करणार आहेत किंवा तुमचं पॉलिशिंग करणार आहेत असं म्हणायलाही हरकत नाही. कारण साडेसाती म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ते तुम्हाला स्वतःला पॉलिश करत असतात, तुमच्यातलं एक वेगळंच व्यक्तिमत्व बाहेर काढत असतात शनी महाराज. त्यामुळे मी नेहमी सगळ्यांना सांगते की आपले कर्म चांगले ठेवा, नीती चांगली ठेवा, तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही आयुष्यामध्ये. राहू महाराज काय करणार आहेत? अचानक गूढ घटना घडवतील तुमच्या आयुष्यामध्ये, जोखीम सामोरे येऊ शकतात, परिवर्तन घडणार आहे, बदल घडणार आहे, अचानक आर्थिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. सगळ्यात सुंदर गोष्ट, काही गोष्टी सिरियस आहेत, गंभीर आहेत, परंतु सगळ्यात सुंदर गोष्ट घडणार आहे म्हणजे अचानक धनलाभ मिळण्याची शक्यता आहे. ऑकल्ट म्हणा, हिलिंग, सायकोलॉजी या क्षेत्रामध्ये जे कोणी काम करत आहेत ना, त्या लोकांना भरभरून यश मिळणार आहे. दुसऱ्या व्यक्तींच्या मदतीतून तुमचा फायदा होणार आहे. मन तुमचं विचलित होऊ शकतं, त्यामुळे मनावर कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, त्याच्यावर कार्य करावे लागणार आहे. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे मेडिटेशन करण्याचा प्रयत्न करा. मनाला तुम्ही कसं कंट्रोल करतात तसं तुमची शक्ती, तुमचा आत्मविश्वास वाढेल, काम करण्याची पद्धत वाढेल आणि एक वेगळंच व्यक्तिमत्व बाहेर येईल. आता केतू महाराज काय करतील तर संबंध, विवाह, सार्वजनिक जीवन याकडे या गोष्टींमध्ये तुम्हाला परिणाम दिसून येतील. तुम्हाला तुमचा सोलमेट भेटण्याची शक्यता आहे. मी नेहमी सोलमेट हा शब्द वापरत आहे कारण आपल्या आयुष्यामध्ये एक असा व्यक्ती असतो की तो मग आपल्याला सोलमेट वाटत असतो. तो मित्र असू दे किंवा आपला जोडीदार असू दे, किंवा जर तुम्ही सिंगल आहात तर नक्कीच तुम्ही एखादा तुमचा परफेक्ट सोलमेट, परफेक्ट पार्टनर तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे मीन राशीसाठी पुढच्या वर्षी. गूढ व्यक्तीसोबत कनेक्शन होईल. अचानकपणे सोशल मीडिया म्हणा किंवा आसपास कोणत्याही कनेक्शनमधून एखादा व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येईल, परंतु ते गूढरित्या असणार आहे. मग इथे पण थोडीशी सावधगिरी बाळगायला हवी. काही नाती नैसर्गिकरित्या तुटतील आणि जे तुमच्या उन्नतीमध्ये अडथळे आणत होती तीच नाती तुटणार आहेत. हरकत नाही, परमेश्वराने आपल्यासाठी काहीतरी वेगळं विचार केलेला आहे असं तुम्ही विचार करू शकता. कारण शनी काय करतो, साडेसातीमध्ये खरं रियालिटी सोबत तुम्हाला म्हणजे रियालिटी तुमच्या समोर आणत असतो. तो तुम्हाला दाखवतो की खरं काय आहे, खोटं काय आहे, दिखावा काय आहे आणि खरं काय आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला सजग राहावं लागणार आहे. प्रत्येक गोष्ट व्यवस्थितरित्या तुम्हाला पाहावी लागणार आहे. व्यवस्थितरित्या त्या गोष्टीचं एक विचार करावा लागणार आहे. म्हणजे कोणत्याच गोष्टीला तुम्ही हलक्यामध्ये घ्यायचं नाही आहे या 2.5 वर्षामध्ये. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मी साडेसातीवर पण एक वेगळा व्हिडिओ करणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात की नेमकं आपण काय करायचं, काय नाही करायचं, कसं राहायचं. कारण आयुष्यामध्ये दोनदा किंवा तीनदा जास्तीत जास्त आपल्या आयुष्यामध्ये साडेसाती येते, पण भिण्याचं कारण नाही आहे. कारण साडेसाती कधी कधी चांगलं काहीतरी देऊन पण जाते. नक्कीच तुम्हाला वाटणार आहे की जे घडलं ते चांगल्यासाठी घडलं, हा माझा शब्द आहे. आणि आता यापैकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेली आहात किंवा अनुभवणार आहात हे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे की नेमकं तुम्हाला सोलमेट मिळाला पण कसं मिळाला, कोणत्या क्षेत्रातून मिळाला, सोशल मीडियातून मिळाला असेल किंवा ओळखीमधून मिळाला असेल किंवा तुमचा जोडीदार सोलमेट असू शकतो, तुम्हाला इतके दिवस माहिती नाही आहे, तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता करिअर कसं असणार आहे तुमचं, करिअरदृष्ट्या, व्यवसाय आणि नोकरीच्या दृष्टीने मीन राशीसाठी हे वर्ष कसं असणार आहे? तर बघा, मीन राशीचे करिअर आता भावनेकडून ध्येयाकडे जाणार आहे. कला, मानसशास्त्र, आध्यात्मिक मार्गदर्शन, शिक्षण, काउन्सिलिंग, इंटेरियर आणि हिऱ्यावरील जे काम आहे, डायमंडवर जे काम करतात, संगीत, हिलिंग क्षेत्रासाठी हे वर्ष उत्तम आहे. म्हणजे तुम्ही नोकरी करत असाल त्या क्षेत्रामध्ये किंवा तुमचा व्यवसाय असेल त्या क्षेत्रामध्ये, ऑनलाईन, डिजिटल वगैरे, तर नक्कीच तुम्हाला या क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळणार आहे. किंवा तुम्ही करिअर करत आहात त्याच्यामध्ये करणार आहात तर नक्कीच सुरुवात करू शकतात, भरभरून यश तुम्हाला मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी नोकरी जर बदलण्यासाठी तुम्ही विचार करत आहात पुढच्या वर्षी तर नक्कीच प्रयत्न करू शकता, कारण याच्यापेक्षा बेटर नोकरी मिळण्याचे चान्सेस दिसत आहेत. वरिष्ठ मंडळींचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पण बदलेल. तुमचे मार्गदर्शन हवे असणार आहे तुमच्या सहकाऱ्यांना. अचानकपणे काही गोष्टी बदलू शकतील तुम्हाला, म्हणजे तुम्ही हवे हवेसे वाटणार आहेत नोकरीच्या ठिकाणी, म्हणजे तेवढी तुमची डिमांड वाढणार आहे, तुम्ही डिमांडिंग होणार आहात तुमच्या नोकरीच्या ठिकाणी. कधी कधी तुमचे कलिग्जच्या बोलण्यामुळे तुम्ही तणावात पण राहाल, कारण तुम्ही हळवे आहात, लगेचच एखादी गोष्ट तुम्ही मनाला पण लावून घेतात. मग कोणतेही महत्त्वाचे निर्णय तुम्ही जे घेणार असाल ह्या वर्षी तर ते घाईमध्ये घेऊ नका. जर तुम्हाला निर्णय घ्यायचेच असतील तर जूनपर्यंत वाट पहा, जून नंतर कोणताही महत्त्वाचा निर्णय तुम्ही घ्या. आता व्यवसाय करणाऱ्यांना कसा असणार आहे तर खूप नवीन प्रोजेक्ट्स मिळतील, करार मिळणार आहेत. तुम्ही जर व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत आहात तर नक्कीच तुम्ही विस्तार करू शकता, कारण तुमच्यासाठी खूपच चांगले योग दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या खूपच भरभराटीचं हे पुढचं वर्ष असणार आहे. पण हा एक गोष्ट तुम्ही प्रॅक्टिकली करू शकतात की तुमचा व्यवसाय जो पारंपरिक रीतीने चालू आहे त्याला थोडंसं चेंज करून तुम्ही पाहू शकता, थोडंसं एक वेगळी आयडिया किंवा थोडंसं बदल करून पहा, म्हणजे अजून जास्त तुम्हाला त्याच्यामध्ये प्रगती दिसून येणार आहे. व्यवसायाच्या निमित्त कुठेतरी लांबचे प्रवास पण होऊ शकतात पुढच्या वर्षी. तर ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. आता आर्थिकदृष्ट्या कसा असणार आहे, अचानक धनलाभ मिळणारं हे वर्ष तुमच्यासाठी आहे. आर्थिकदृष्ट्या विमा, शेअर, वडिलोपार्जित जर काही एक वाद असणार आहे, बाब असणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला भरभरून लाभ मिळेल. कोर्टामध्ये एखादी केस चालू आहे तर तिथून पण तुम्हाला भरभरून लाभ मिळण्याची शक्यता आहे. कला किंवा आध्यात्मिक कामामधून तुम्ही भरभरून इन्कम मिळवू शकता, परंतु भावनेच्या आहारी जाऊन खर्च करणार असाल तर ते टाळणं महत्त्वाचं आहे, कारण भावनेच्या आहारी जाऊन तुम्ही काहीतरी एक अति खर्च तुम्ही करू शकता किंवा गरज नसताना खर्च करू शकता, मग त्यामुळे तुम्हाला ताण येण्याची शक्यता आहे, आर्थिक ताण, मग त्याचा परिणाम मनावर होणार, मानसिक ताण वाढणार आहे. तर हे सर्व काही तुम्ही विचार करून खर्च करण्याची गरज आहे. ध्यान आणि उपचारांवर जास्त खर्च होऊ शकतो पुढच्या वर्षी. बचत आणि गुंतवणूक तुमचं स्टेबल राहणार आहे, तर इथं थोडंसं तुम्हाला एक चांगला प्रतिसाद मिळणार आहे खर्चाच्या बाबतीमध्ये. आता प्रेम आणि वैवाहिक जीवन, रिलेशनशिप कसं असणार आहे तर बघा, मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जे सिंगल आहे त्यांच्यासाठी त्यांचा जोडीदार मिळण्याची खूप दाट शक्यता आहे. अचानक तुम्ही प्रेमामध्ये पडू शकाल. जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे तर त्यांच्यासाठी बांधिलकी वाढेल, एकमेकांबद्दल जे अट्रॅक्शन आहे ते वाढेल, एकमेकांना जास्त समजावून तुम्ही घ्याल, समजून घ्याल. आध्यात्मिक कनेक्शन असलेलं एक नवीन नातंच निर्माण होऊ शकतं. तर ही काही एक वेगळीच नातं तुमचं म्हणजे एक वेगळ्याच लेवलला जाऊ शकतं. काही जुनी नाती संपतील पण जे काही एक वादात असतील की बाबा रिलेशनशिप नाही जमलं तर ते तुटू पण शकतील, परंतु तुमची संवाद शैली ही तुम्हाला बदलावी लागणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच नवीन रिलेशन पण सुरू होण्याची शक्यता आहे. ज्यांचं तुटलं किंवा जे व्यक्ती तुमच्या आयुष्यातून गेले तर ते आपल्या आयुष्यात नव्हते असे समजा. परमेश्वराने आपल्यासाठी काहीतरी याच्यापेक्षाही बेटर काहीतरी विचार करून ठेवलेला आहे, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
अपेक्षा कमी ठेवा आणि ट्रस्ट तुम्ही वाढवा. तुमचं वैवाहिक जीवन ह्या वर्षी खूपच सुंदर असणार आहे. तुम्ही एकमेकांसोबत टाइम व्यतीत करणार आहात आणि विशेष करून एक अशी गोष्ट घडणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये की तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं महत्त्व समजणार आहे. मग ती घटना सकारात्मक पण असू शकते किंवा नकारात्मक पण असू शकते, परंतु ही घटना घडल्यानंतर तुमचं जे प्रेम आहे तुमच्या जोडीदाराबद्दल ते वाढीस लागणार आहे. आणि यापैकी नेमकी कोणती गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, जरूर सांगायचं आहे. आता कौटुंबिकदृष्ट्या हे वर्ष कसं असणार आहे तर बघा, घरामध्ये आध्यात्मिकतेचे वातावरण राहणार आहे. विशेष करून तुम्ही तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या ठिकाणी घर बदल किंवा स्थलांतर होऊ शकते. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी फिरायला जाल मगाशी म्हटल्याप्रमाणे, किंवा घरच्या म्हणजे कुटुंब पूर्ण तुमचं कुठेतरी देवदर्शनाला, तीर्थयात्रेला जाण्याची शक्यता आहे. काही मतभेद पण होऊ शकतात, मग त्यामुळे तुम्हाला थोडंसं तुमच्या रिलेशनची काळजी घ्यावी लागणार आहे. विवाह इच्छुकांसाठी तर नवीन नाते नक्की मिळणार आहे. म्हटल्याप्रमाणे सिंगल असणाऱ्यांना नवीन नात्यामध्ये जाल आणि जे कोणी विवाह इच्छुक आहेत, अरेंज मॅरेज करायचं आहे तर तुम्हाला पण मनाप्रमाणे जोडीदार मिळण्याची शक्यता दाट दिसत आहे. नक्कीच विवाह होण्याची शक्यता पण आहे. घरामध्ये कोणा एका सदस्याची आनंदी वार्ता समजेल, परंतु वडीलधाऱ्या व्यक्तींची पण तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. संततीबाबत काही आनंदी वार्ता समजतील, करिअरच्या दृष्टीने असू दे किंवा वेगळ्या कोणत्या दृष्टीने असू दे, तर नक्कीच आनंदाचा काळ असणार आहे. घरामध्ये एखादं शुभकार्य पण घडणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्ही खूपच एक पॉझिटिव्ह फिलिंग तुम्हाला येणार आहे पुढच्या वर्षी. आता विद्यार्थी वर्गाला कसं असणार आहे तर बघा, म्युझिक, फिलॉसॉफी, सायकोलॉजी, बैठक क्षेत्रामध्ये जे कोणी काम करत आहेत ना तर त्यांच्यासाठी खूपच उत्तम असं यश मिळणारं हे वर्ष आहे. परंतु जून नंतर जे कोणी स्पर्धा परीक्षेमध्ये तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी खूपच उत्तम काळ आहे. मनासारखे परिणाम मिळतील, परंतु एकाग्रतेमध्ये कमतरता पण दिसणार आहे. तर इथे थोडीशी तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. स्वतः तुम्हाला काम करावं लागणार आहे. विशेष म्हणजे तुम्हाला मनासारखे परिणाम जर हवे असतील तर खूप प्रयत्न करावे लागतील. कष्ट आणि परिश्रम हाच एक ध्यास तुम्हाला असणार आहे किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ही एकच गोष्ट लक्षात ठेवावी लागणार आहे. आता महिला वर्गाला हे वर्ष कसं असणार आहे तर बघा, भावनिक शक्तीचे आध्यात्मिक शक्तीमध्ये रूपांतर होणार आहे. खूपच सुंदर महिलांसाठी हा काळ आहे. तुम्ही यावर्षी मल्टीटास्किंग करणार आहात. मग घरातले तुमच्याकडे बघून आश्चर्यचकित होतील. तुम्ही घर, करिअर आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही हँडल करणार आहात. मल्टीटास्किंग आणि करिअर, कुटुंब तुम्ही दोन्हीही सांभाळणार आहात. त्यामुळे तुमच्या आसपासचे लोक असतील, घरातील लोक असतील, आश्चर्यचकित होतील हे तर आहे, परंतु ते तुम्हाला अजून जास्त तुमचं कौतुक पण करतील. परंतु हे सगळं करत असताना तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. जसं की पचन आणि मानसिक थकवा तुम्हाला जाणवेल, म्हणून अरबट चरबट खाणं टाळा. वेळेवर जेवण घ्या, वेळेवर आहार घ्या. बाकी सगळं तर करतच आहात, परंतु स्वतःची काळजी घेणं हे पण खूप महत्त्वाचं आहे.
अचानक घरामध्ये मानसिक ताण पण वाढल्यासारखं वाटण्याची शक्यता आहे तुम्हाला आणि त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर पण दिसून येईल. लेखन कला क्षेत्रामध्ये जे कोणी आहेत, काम करत आहेत, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये उत्तम परिणाम मिळणार आहेत. आता ज्येष्ठ व्यक्तिवर्गाचं कसं असणार आहे किंवा त्यांना काय फळ मिळणार आहे, तर बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये 2026 मध्ये आध्यात्मिक शांती मिळेल, नक्की मिळणार आहे. हृदय आणि सांध्यांची काळजी घ्या, कारण त्याच्याशी संबंधित त्रास तुम्हाला होण्याची दाट शक्यता दिसत आहे. सोबतच स्वतःला वेगळ्याच गोष्टीमध्ये तुम्ही व्यस्त करणार आहात. गरज पडेल तर तुम्ही काम पण सुरू करता. सामाजिकदृष्ट्या तुम्हाला खूप काहीतरी करण्याची इच्छा खूप दिवसांपासून होती, तर नक्कीच तुम्ही करू शकतात. म्हणजे स्वतःला व्यस्त ठेवला तर मन गुंतून राहणार आहे. आणि पहिली गोष्ट, तुमच्या बोलण्याने तुम्ही इतरांवर, आसपासच्या लोकांना दुखवणार नाहीत, कारण कधी कधी तुम्ही तुमच्या नातेवाईक मंडळी असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना दुखवण्याची पण शक्यता दिसत आहे. त्यामुळे तुम्ही व्यस्त राहणार आहात, मन तुमचं व्यस्त राहणार आहे. त्यामुळं एक नवीन जिद्द तुमच्या म्हणजे तुमच्यात संचारल्याची दिसणार आहे. एक नवीन तेज तुमच्यामध्ये आल्यासारखे दिसेल, एक नवीन आत्मविश्वास जागृत झाल्यासारखा तुम्हाला दिसणार आहे. तर आहार पण तुम्ही नीट ठेवायला हवा. आता आरोग्य कसं असणार आहे तर बघा, ताण, निद्रानाश आणि पचन समस्येच्या तक्रारी तुम्हाला यावर्षी खूप त्रास देतील. मेडिटेशन किंवा वॉटर थेरपी तुम्ही यूज करू शकता, त्यामुळे बरं होण्याची शक्यता आहे. आहाराची काळजी घ्या, व्यायाम नीट करा. आता बघा, मी भावनिक नाही, मी आध्यात्मिक आहे. मी तुटत नाही, मी पुनर्जन्म घेतो. मी पुढे जात नाही, मी वर उठत आहे. हे मंत्र 2026 मध्ये आत्मविश्वास, शांतता आणि दैवी मार्गातील यश तुम्हाला देतील. तर मीन राशीच्या व्यक्तींनो, तुम्ही यावर्षी परिस्थितीतून नाही तर परिस्थितीच्या पण पुढे जाणार आहात. जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की मी एक मंत्र सांगणार आहे, तर हाच तो मंत्र होता, वरील मंत्र, की मी भावनिक नाही, मी आध्यात्मिक आहे. मी तुटत नाही तर मी पुनर्जन्म घेतो आणि मी पुढे जात नाही तर मी वर उठून पाहत आहे किंवा मी वर उठत आहे. हीच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आत्मविश्वासाने युक्त कोणतंही काम करा. आता यापैकी नेमकी तुम्ही कोणती गोष्ट अनुभवलेली आहे किंवा कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक झालेली आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आणि माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे इतरांनाही फायदा होणार आहे. आणि जर तुम्हाला काही शंका असतील, प्रश्न असतील तर खालील क्रमांकावर माझ्याशी संपर्क तुम्ही साधू शकता. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.